तू करू नको.
नमस्कार, आपण आता किल्ल्यावरती आलेलो आहोत. हा आपल्या अ, मसुरे गावातील.
हे तुझं आधी नाव सांग काय?
माझं नाव प्रवीण शिंगरे. इकडे दाखव, हे बघ, हे मी प्रवीण शिंगरे स्वतः बोलत आहे. आपण इथं खालून ह्या रस्त्यावरून चालत चालत सगळे असे दमलेले आहेत बघा, कसे हसूड घालतायत. हे बघा, दाखवते बघा, एक दोन असे. हे वय झालं नाही तरी पण असे हसूड घालून बसलेले आहेत. ते काका बिचारे एवढं वय झालं तरी पण उभे आहेत. हा? हे म्हातारे माणसं कशी बसलीत बघा इथे. आपल्या खाली तो बघा, इथून तो सर्जेकोटचा समुद्र दिसतो, नदी आहे ती, संगम आहे, नदी स- सर्जेकोटला मिळते. आणि हा सगळा किल्ल्याच्या खालचा सगळा परिसर आहे. आपला भरतगड किल्ला आहे हा, शिवाजी महाराजांच्या काळात.
हे आपण बाजू
आई बोलली.
त्या किल्ल्यावरच्या पायऱ्या चढायला चालू करायचे. आता हा किल्ला इथून खरोखर ऍक्च्युअल मध्ये चालू झालेला आहे.
नाही बाबा.
या पायऱ्या चढून वरती बुरुज आहेत. चला या कॅमेरामन, कमॉन, या या. काढ काढ तू व्हिडिओ काढ. काय नाही, हे बघ, इथे ही दरी होती पहिले, आता बुजून बुजून ते हे झालेलं आहे. इथे वरती आहे, वरती आहे जरा, इकडे इकडे वरती.
सुकलेली आहे.
दरी सुकलेली, दरीत पाणी नसतं, नदी नाही.
कालवा आहे का?
हा दरी आहे, म्हणजे इथून शत्रू आला धावत धावत की तो खाली दरीत पडायचा, धोंड्यावर आपटून मारायचे. तर इथून आहे ना हा खालचा परिसर दाखवायचा आपण. हा बघा, हे बघा, झूम कर झूम कर, तिथे ते नदीचा संगम दाखव. सॉरी, नद्या खाड्या एकत्र होऊन समुद्राला मिळाल्या जातात.
माका नाही माहिती, आधी माहिती दोन देऊ आहे.
इथून हा धाव, हा इथून शत्रूला बघण्यासाठी पहिल्या त्या काळातले हे बुरुज आहेत. इथून आपण बघूया या. हे बघा,
म्हणून.
या भरतगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे मसुरे गाव. कसे मस्त हिरवळ झाडे, डोंगर, इकडे नदी, माडाची झाडं, कसं एकदम मस्त वाटतं बघा. असं गाव कुठे भेटणं मुश्किल आहे. या साईडला तिकडे आग लागलेले जे सुकं असतं ते सगळं जाळण करतात, कारण पुढे शेती चालू होणार आहे. तर शेतीमुळे ते सगळं खत पाणी चांगलं भेटतं त्यांना.
अच्छा.
तर मगाशी आपण एक बुरुज बघितला आणि एक दुसरा बुरुज आहे, त्याच्यावर उंच आहे, त्याच्यापेक्षा पण हाईट वरती आहे. या अजून लांबचे गणित याच्यातून बघायचे. या इकडे या. हा?
आंबा पडलेला आहे फक्त असं.
आंबा पडलेला आहे, तो काढलेला आहे आंबा तो. हे बघा,
तेच पॉईंट दाखवा.
हे बुरुज आहे असे. इथे तो इथे पहिले त्या काळी तोफा ठेवल्या जायच्या इथे. इथून तोफ मा- कोणी शत्रू आला तर तिथून असे बघायचे आणि तोफा पण या साईडने बघायला त्या हे ठेवलेलं आहे. हे बघ इकडे बघ. हे बघा, हे छोटे छोटे हे दिसत आहेत ना, हे शत्रूला शत्रू बघायसाठी ठेवलेले असतात आणि हे मोठे आहेत इथे तोफा ठेवलेल्या असतात. झालेले आहेत किल्ल्याला, त्याच्यामुळे हे जरा हे बांधकाम जरा तुटलेलं आहे. रिपेअरिंगचं काम चालू आहे.
ढासळलेलं.
सोलर पॉवर आपल्या इथे बनवलेला आहे. हा आत्ताच्या काळचा आहे सगळं. सनसेट पॉईंट पण आहे. सनसेट होत ना, सनसेट पॉईंट आहे तिथे. पाठीमागे दिसेल बघ तुम्हाला, दिसतोय का?
खाली बघ.
किल्ल्याच्या बाजूने फिरायसाठी खालून असा एक छोटा आता रस्ता पण बांधलेला आहे की बाहेरून पण आपण किल्ला बघू शकतो. इथे खाली मध्ये रस्त्याच्या आणि किल्ल्याच्या मध्ये हा एक मोठी दरी होती पहिली, त्या काळापासून आहे. शत्रूसाठी वाचण्यासाठी आहे तिथे, कारण धावत आला तर त्या दरीत पडून मरून जायचे.
हळू ह्या दरीचं
केले ते त्या काळातले शौचालय वगैरे असणार आहे, बघू आपण या.
नाही.
इथे स्नानगृह होतं वाटतं. हा, पण काहीतरी आहे त्याचे रूम वगैरे असते तिथे. ते
शौचालय एक, दोन, तीन.
शौचालय नाही
शौचालय.
काय आहे हो?
काय?
काय नाही. काय आहे तो?
तुमच्याकडे इतिहास आहे, तुमच्याकडे काय आहे?
इथे. पहिल्या बैठका वगैरे बसायचे ते काय काय त्यावेळेस भरपूर हे आहे तिथे.
बसूया इथे जरा. बसूया की इथे.
त्यांना विचारता बसूया का?
बसूया इथे बाई.
इथे जरा आपण बसूया.
वर जाय सनसेट मिळेल, चल वर जाऊन फोटो तर काढू.
हा वरती त्या साईडला जाऊ, चला. या साईडने, या साईडने. ही आंब्याची बाग आहे पूर्ण, ही आंब्याची झाडं आहेत सगळी. इथे या किल्ल्यावरती आलं की एक खासियत आहे की आपल्याला इथे झाडावरती पिकलेला आंबा, नॅचरल पिकलेला आंबा भेटतो. आता मार्केटमध्ये आपल्याला आंबा भेटतो कुठला केमिकलवाला, इकडे आला तर तुम्हाला नॅचरल पिकलेला आंबा भेटणार सगळे. पण काहीतरी जुन्या काळात नाही माहिती नाही जाऊन.
अळमी वाटतं.
हा बाहेरून कटर कटरबंदी होती, ती आतमधून कटरबंदी आहे.
तिथे घे ना तो तिकडे.
हा, आतमध्ये आतमध्ये
इकडनं बघावं लागेल ना.
आपल्या किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आपण एक बुरुज आहे वरती, त्या प्रवेश करत आहोत, किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत.
कधी पहिलं
हे होतं आंबेगाव हे मंदिर होतं पूर्वी मग एवढं
ती देवळी होती.
शिवकालीन मंदिर होतं पहिलं, आता मोठं मंदिर बांधलंय. शिवकालीन पहिले छोटं मंदिर होतं हे, आता हे मंदिर बांधलंय. या साईड नाही पाया पडून जाऊ.
हे आहे
ते खूप जुनं मंदिर होतं इथे, आता नवीन बांधून जरा
हे सगळे ह्यांची गावकऱ्यांची गावकर गाव
शिवशंकर मंदिर आहे. पाया पडत चला एकेकाने.
इथूनच पडावं
दक्षिणा ठेवायची इथे शंभर शंभर रुपये.
पडलेला कसा
मंदिरात पाया पडायचे.
वीर आहे इकडे,
काय
वीर आहे इकडे.
विहिरी बाई आता बांध चालेल. आता इथे खूप जुन्या काळातली विहीर आहे. आता बांध बांधून ती जरा तुटली होती साईडने, बांधून आता जरा नवीन केली आहे. खूप जुन्या काळातली विहीर आहेत. म्हणजे त्यावेळी तर गडावरती विहिरी बांधल्या जायच्या पाण्यासाठी. आणि एवढी खोल विहीर आहे की आता दगड वगैरे टाकला तर खूप वेळाने आवाज परत रिटर्न येतो. दिसणार नाही काय आतमध्ये, मोबाईल जाईल आतमध्ये.
टाकून दाखव काय बोलला तो.
दिसणार नाही का आता? मोबाईल जाईल फक्त.
खोल आहे आतमध्ये,
कुठे
नको जाऊ खाली.
हे खाली नको
ही विहीरच आहे.
आपण गेले. ए बाबू रोहन हे चला माझ
बाप.
बघायची इच्छा पूर्ण झाली. हा मगाशी आतून बाहेरून बघितलं, आतून बघितलेला बुरुज आहे हा बाहेरून असा
सरडा सरडा
हा सरडा होता इथे. असे सैनिक यायचे
सरड्याखाली सांग ना पुढे सरड्याखाली
आणि इथून तोफा सोडून मग त्यांना मारलं जायचं.
कोणाला सरड्याला
इथे आता आंबे बिंबे काही चोरायचे नाही, इथे आंबे चोरले तर इथे लोक मारते.
व्हिडिओ काढणार सांगणार.
अशा इकडे दऱ्या आहेत त्या काळच्या. इथे पण असे कुठून समोरून आलं तर सैनिकांना कळायचं नाही ते किल्ल्यावरती काय आहे ते. त्याच्यामध्ये खाली आपटून मारायचे दगडावर. ते माती जाऊन जाऊन आतमध्ये सगळे घुसून गेले.
बाहेर पडलं की हे झेंडे
तो आता मगाशी बघितलं बाहेरचा तर त्या साईडचा होता, आता हा या साईडचा बुरुज. इथे पण पहिला तोफा होता, हे सगळं हे करून लावून ठेवलं. इथे तोफा असायच्या, ह्या होलातून बघायचे शत्रूला, आणि इकडे ह्या साईडला तोफा असायच्या. ह्या बाजूने कोणी आला शत्रू तर त्याच्यावरती आक्रमण करायचे इथून. तर हा राजांनी त्या काळी बांधलेला किल्ला आहे. तो किल्ला आता बऱ्यापैकी फिरून झालेला आहे.
बदलापूर मेन कुठे?
हम्म.
आपण किल्ला पूर्ण फिरून झालेला आहे आणि आता किल्ल्यावर पण फिरताना बघितलं कुठे तुम्हाला कागद किंवा कुठे बिअरच्या दारूच्या बाटल्या बिटल्या ह्या काहीच असे तुम्हाला दिसल्या नाहीत. तर हा एवढा आपण इथल्या लोकांनी साफसुथरा ठेवलेला आहे, असा किल्ला कुठे बघायला भेटणार नाही. तर तुम्ही हा आता ते हा ते पण एक आहे.
प्रेमाचे प्रतीक, प्रेमाचे प्रतीक.
तर काय काय किल्ल्यांना लिहिलेले असतात, असे जातात लवबर्ड आणि प्रेमाचं प्रतीक प्रतीक दिल काढतात, काय करतात, ते पण असे कुठे प्रकार दिसले नाही. असा साफसुथरा किल्ला बघायला नक्की या तुम्ही. आणि.
जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, अं, जो मी आता गावचा व्हिडिओ दाखवला तो ॲक्च्युली माझ्या भावाने शूट केला होता स्पेशली आपल्या चॅनलवर टाकायला. तर ती एक भरतगड म्हणून किल्ला आहे, तो मसुऱ्याला आहे, तो मे बी लोकांना एवढा माहिती पण नसेल, तर त्यांनी त्याचं सगळं शूट केलेलं. तर thanks to Bandu Shingre, अं, त्यांनी हा पूर्ण व्हिडिओ शूट केला होता आणि सगळं त्यांनी माहिती दिली होती. अं, आता आपण ॲक्च्युली चाललो आहोत, अं, जसं मी बोललो की आज शिबानी मॅमचं शूट आहे, तर त्या शूटला आपण चाललो आहे. त्यांचा एक इव्हेंट आहे सेंट रेजिसला लोअर परेलला, तर तिथे आपण चाललो आहोत. आणि तो शूट म्हणजे सगळं त्यांचं ॲक्च्युली रीलसाठी आपल्याला हे सगळं शूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी चाललो आहे. आता तिकडे मला थोडं शूट करायला कमी भेटेल आपल्या स्वतःसाठी, कारण की मी त्यांच्या ह्याच्यातच बिझी असणार, पण जेवढा चान्स भेटेल तेवढं मी शूट करेल. जसं जसं टाईम भेटेल त्याच्यामध्ये मी तुम्हाला शूट करून ॲटलिस्ट ते हॉटेल आणि जे तिथे एन्व्हायरमेंट आहे किंवा त्यांचं जे इव्हेंट आहे तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. चला तर मग निघू आणि भेटूया शोमध्ये.